जे कोमिंग ऑपरेशन जे काही झालं, कुठं काही घडलं की जय भीमनगर, समतानगर, बौद्धनगर, आणखीन गौतमनगर या ठिकाणी पोलिसाचा ताफा जातो, कोमिंग ऑपरेशन तिथं केलं जातं. ज्यांनी न्याय मागण्यासाठी ओरड करत आहे, जे न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येणारा जो समाज आहे तो तरुण आहे, उपासपोटी राहणारा स्वाभिमानी समाज, नोकरीही नाही, हाताला काम नसणारा हा समाज, परंतु स्वाभिमानी असणारा जो समाज, तरुण माणसं आहेत, तरुण मुलं आहेत, ते बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले आहेत आणि त्यांनी फक्त न्याय मागत आहेत की आम्ही माणसं आहोत. असं घडता कामा नये. अशा म्हणणाऱ्या माणसांचं कोबिंग करावं, त्यांना घरातून ओढून ताणून मारावं आणि मारून आपलं प्रदर्शन करावं आणि इतका काय मारावं अमानुष्यपणे की काल जो झालेला मृत्यू आहे त्या मृत्यूचा देखील आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करणार आहोत. होईल ते काय घटना घडेल, पंचनामा होतो आहे, पोस्टमार्टम होत आहे, त्या पोस्टमार्टममध्ये काहीतरी येणार आहे आता बाहेर. मग ते कोणामुळे घडलं, कशामुळे घडलं, काय घडलं हे सगळं काय बाहेर येणार आहे. परंतु पोलीस प्रशासनालाही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने एक विनम्र विनंती आहे की जे करत असताना देखील तुम्ही अतिशय संवेदनशीलपणानं करा, भावना ओळखून करा. कोबिंग ऑपरेशन त्या झोपडपट्टीतच का? नाहीत का दुसरे? मधीच काहीतरी पेटून निघून जाणारे ते, त्यांना कसं काय सोडता? अशा अनेक प्रश्न आमच्या पुढे निर्माण झाल्या असल्यामुळे आम्हाला पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, तुम्ही आमचे दुसरे काही शत्रू वगैरे नाही, तुम्ही आमचे भाऊच आहात, पण भावाने भावाचं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. हे भारतीय संविधान आणखीन कुणाला कळालं नसेल का? कळाले सगळ्यांना, परंतु समतावादी विचाराच्याच माणसाला हे संविधानाच्या भावना कळतात, पण विषमतावादी माणसाला काय कळणार हो? आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे सम्राट अशोकाच्या काळामधली जी काही राजकीय पद्धत होती आणि ते राजकीय पद्धत अति स्वच्छपणाने राबवली गेली, म्हणून अखंड जम्बूद्वीप राहिलेला आहे. त्याच्यानंतरचा हा भारत हा जो अखंडपणे राहण्याचा जो ढाचा आहे तो संविधान आहे. आणि जर संविधानाचा ढाचा मोडून काढण्याचा प्रयत्न केला तर खंडप्राय देश झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आम्हाला निश्चितच माहिती आहे. या देशाचे पुन्हा आणखीन वाटोळा करायचं तुम्ही ठरवलात का या शक्तीनं? म्हणून अशा शक्तीला वेळीच बाहेर काढा आणि देशद्रोहाचे गुन्हे नोंदवा आणि अशा शक्तीने पुन्हा वर तोंड काढणार नाही, यासाठी सतत सतर्क राहिले पाहिजे पोलीस प्रशासनाने देखील आणि शासनाने देखील. फक्त भारत मेरा महान है, भारत आमच्या जगामध्ये एक शक्तिमान आहे, असल्या भाषा तुम्ही करू नका. कारण देशामध्ये माणसं मारले जात आहेत, तरुण मारले जात आहेत, भाकरीसाठी माणसं भीक मागत आहेत, भाकरीसाठी माणसं लाचार होत आहेत आणि तुम्ही भाषा करताय की शक्ती, आमचा हा देश महाशक्ती आहे.
असणार आहे, परंतु पहिला अगोदर आपल्यातला कलह मिटवा, आपल्यातली भूकमारी कटवा, आपल्यातले अन्याय अत्याचार तुम्ही मिटवा. निश्चितपणाने भारत हा महाशक्ती असणार आहे, होता आणि असणार आहे. म्हणून मला या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आमच्या ज्या काही भावना आहेत त्या प्रशासनाच्या मार्फत आम्ही लेखी स्वरूपामध्ये शासनाला कळवत आहोत आणि त्याला सांगत आहोत, समजावून सांगत आहोत, यापुढे असं होणार नाही ह्याची तुम्ही काळजी घ्या. आणि या माणसांना, या संवेदनशील प्रिय संविधानवादी माणसाला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करा. एवढंच या ठिकाणी मी अधिक न बोलता एवढं या ठिकाणी थांबतो. आणि आमच्या ज्या भावनेचं निवेदन आहे त्या निवेदनावर
घटना आहे आणि भारतीय बौद्ध महासभा ही स्वातंत्र्य, समता आणि बंधुता अशा प्रकारची शिकवण शिकवत असते. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध आपल्याला उभं राहिलं पाहिजे. आणि आपण एका संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते म्हणून आपली पण सर्वांची जबाबदारी आहे की अशा घटना परभणी येथेच काय कुठेही आजूबाजूला घडू नयेत अशा प्रकारची भूमिका आपली असली पाहिजे. आपल्याला माहिती आहे ही जी घटना आहे या घटनेतून काल काय झालेलं आहे की त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून प्रशासनाने त्या ठिकाणी खूप लोकांना मारहाण केलेली आहे, त्यांना जबरदस्तीने गाडीत घालून जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून आपला एक युवक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक LLM करणारा युवक या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे. आता हे सगळं संशयास्पद असल्यामुळे आपल्या समाजाची जबाबदारी आहे की आपल्याला जागरूक राहिलं पाहिजे, आपण आपली सर्वांची काळजी घेतली पाहिजे. या ज्या जातीवादी रूढी आहेत, या ज्या गोष्टी आहेत या आपल्यावर अन्यायकारक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक थरावर असतात. आणि म्हणून आपण कुठल्याही भावनिक गोष्टीला बळी न पडता संवैधानिक मार्गाने या अशा गोष्टींना प्रतिकार करायला पाहिजे. आपण संविधान मानतो, आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत आणि त्याच्यामुळे आपलं जे पाऊल आहे ते हिंसेच्या मार्गाने नाही तर अहिंसेच्या मार्गाने आणि कायद्याच्या मार्गाने पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आपण एक आदर्श घालून देऊ इच्छितो या शहरातील सर्व तमाम आपल्या जनतेला. भारतीय बौद्ध महासभा स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन गोष्टी टिकवून ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहील. फक्त आव्हान याच गोष्टीचं आहे की या संस्थेमध्ये काम करणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याबरोबर तुम्ही पण या, तुम्ही सहकार्य करा आणि आपण सर्वजण मिळून आपल्या समाजाला वाचवण्यासाठी, आपल्यावर जो अन्याय अत्याचार होतो आहे त्याला प्रतिकार करण्यासाठी आपण सगळे एकत्रित येऊया, संघटित होऊया. हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असं मी समजतो.
तरी आपण सर्वांनी आता या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याच्या दृष्टीने आपण इथं एकत्र जमलेलो आहोत. सुरुवातीला आपली ही सभा झाल्यानंतर आपण निवेदन देऊन आपण आपापल्या घरी जाणार आहोत. पण या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की परिस्थिती अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यावर कधी आणि कुठे अन्याय होईल याचा काही भरोसा नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी जागरूक असलं पाहिजे असं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो आणि धन्यवाद. जय भीम.
मी भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा अध्यक्ष, लातूर पूर्व. या ठिकाणी दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील जे संविधानाची प्रतिकृती आहे, त्या प्रतिकृतीची मोडतोड करून विटंबना केली गेली आणि त्याचे परिणाम एक हिंसेमध्ये झाल्याचं आम्ही पाहिलेलं आहे. कारण या गेल्या स्वातंत्र्यापासून, भारतीय संविधानाची निर्मिती झाल्यापासून अशी काही शक्ती दडलेली आहे की ते संविधानाला मान्य करायला तयार नाही आहे. ती शक्ती कोणती असेल तरी ती फक्त विषमतावादांचा पुरस्कार करणारी शक्ती आहे. त्यांना समता नको आहे, त्यांना बंधुभाव नको आहे आणि अशी जी प्रवृत्ती आहे ती हमेशा हमेशा अशा प्रकारचे षडयंत्र करत असते आणि या षडयंत्राला थांबवण्याचं काम जे समतावादी विचारांच्या ज्या काही संघटना आहे, समतावादी विचारांचे जे काही माणसं आहेत, आंबेडकरी विचारांचे, त्यांनी सातत्याने जागरूक राहणे आवश्यक आहे. आणि त्या जागृतीचाच एक परिणाम म्हणून ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड झाली तेव्हा समाज मोठ्या प्रमाणामध्ये समोर येतो आहे आणि समोर आल्यानंतरही त्या समाजाला आपल्या भावना व्यक्त करत असताना त्या ठिकाणी काही विचित्र अशा काही घटना घडलेल्या आहेत आणि त्या घटनेची अगदी पद्धतशीरपणे चौकशी प्रशासनाने केली पाहिजे. आता आम्ही भारतीय बौद्ध महासभा ही एक संस्था अशी संस्था आहे की ती मानवतावादी आहे. प्रज्ञाशील करुणा हा तिथे ध्येय आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्यायाची ती संकल्पना मांडणारी, समाजाला एकत्र ठेवणारी, जातीपाती हे बाजूला ठेवून एक समता प्रस्थापित करणारी ही भारतीय बौद्ध महासभा ही संघटना आहे आणि या विचारांचं सातत्याने सातत्याने प्रचार करणारी ही संस्था आहे. आज देशभरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जे जे काही निंदनीय जे घटना घडलेली आहे परभणीला, त्या परभणीच्या घटनेचा निषेध केला जातो आहे आणि आमच्या ज्या काही भावना आहेत ते भावना प्रशासनाच्या माध्यमातून शासनाला कळवल्या जाव्या की हे छोटीशी गोष्ट नाही आहे, तिला तुम्ही सहज समजू नका की शासन उठसूट काय म्हणतं की ते मनोरुग्ण होता. अरे मनोरुग्ण कसा असेल?
प्रश्न पडलेला आहे तुम्हाला आम्हाला आंबेडकरीवादी माणसांना की जे काही घडलं की तिथे मनोरुग्ण होता, येडा होता आणि त्याला काही कळत नव्हतं. पण हे जिथं जाऊन करायचं ते मनोरुग्णाला कसं कळतं हा प्रश्न येतो ना. तर ह्याची चौकशी तर खोलवर प्रशासन करणार आहे. पोलीस प्रशासन सतर्क आहे आमच्या देशामधलं, पण तरी पण पोलीस प्रशासनाने अतिशय निर्मळ भावनेने, स्वच्छ भावनेने या कामाला लागावं. आणि काल जे कोमिंग ऑपरेशन जे काही झालं, कुठं काही घडलं की जय भीमनगर, समतानगर, बौद्धनगर, आणखीन गौतमनगर या ठिकाणी पोलिसाचा ताफा जातो, कोमिंग ऑपरेशन तिथं केलं जातं. ज्यांनी न्याय मागण्यासाठी ओरड करत आहे, जे न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येणारा जो समाज आहे तो तरुण आहे, उपासपोटी राहणारा स्वाभिमानी समाज, नोकरीही नाही, हाताला काम नसणारा हा समाज, परंतु स्वाभिमानी असणारा जो समाज, तरुण माणसं आहेत, तरुण मुलं आहेत, ते बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले आहेत आणि त्यांनी फक्त न्याय मागत आहेत की आम्ही माणसं आहोत. असं घडता कामा नये. अशा म्हणणाऱ्या माणसांचं कोबिंग करावं, त्यांना घरातून ओढून ताणून मारावं आणि मारून आपलं प्रदर्शन करावं आणि इतका काय मारावं अमनुष्यपणे की काल जो झालेला मृत्यू आहे.
Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.